नमस्कार प्रेक्षक हो, श्री स्वामी समर्थ. घरातून बाहेर पडताना म्हणा, स्वामी माझ्यासोबत तुम्ही चला. कधी तुम्हाला खूप रडू येत असेल तर स्वामींना सांगा, स्वामी मला पोटाशी धरा. तुम्ही खूप आनंदात असाल तेव्हा म्हणा, स्वामी माझी तुमच्यावर खूप श्रद्धा व भक्ती आहे आणि तुमच्या कृपेनेच मी आनंदात आहे. तुम्ही काही कामे करतात तेव्हा म्हणा, स्वामी माऊली माझ्या मदतीला या, मला तुम्ही मार्गदर्शन करा. तुमच्या हातून काही चुकते तेव्हा म्हणा, स्वामी माऊली मला माफ करा, मला क्षमा करा, माझे अपराध पोटात घाला. तुम्ही रात्री झोपताना स्वामींविषयी कृतज्ञता व्यक्त करा आणि म्हणा, स्वामी माऊली तुमच्या मायेचे उबदार पांघरून माझ्यावर सतत असू द्या. स्वामी माऊली सांगतात की जीवनात शिक्षण घेऊन कितीही ज्ञान प्राप्त केलं मात्र आपल्या माणसांच्या वेदनाच कळल्या नाहीत तर तो मनुष्य अनपढ अशिक्षित असल्यासारखाच आहे. इतरांना मदत करण्याची जिद्द पाहिजे. अडचणीत अथवा संकटात आपले असो वा परके, रक्तात माणुसकी ही पाहिजेच पाहिजे. स्वामी महाराज सांगतात की दुसऱ्याच्या नशिबाची बरोबरी आपल्या नशिबाशी अजिबात करत बसू नका. आपलं सुख कशात आहे हे शोधा आणि ते वाढवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. स्वामी माऊली सांगतात की आयुष्यात एक नियम ठेवा, सरळ बोला, स्पष्टपणे बोला, पण खरे बोला आणि समोर बोला. म्हणजे जे आपले असतील ते आपल्याला समजून घेतील आणि जे कामापुरते असतील ते आपोआप दूर होतील. स्वामी महाराजांचे दररोज दर्शन घेतले पाहिजे. त्यांना आपल्या मनातील सर्व वेदना सांगितल्या पाहिजे. आपल्या मनातील सर्व दुःख त्यांना मोकळेपणाने सांगितलं पाहिजे. बघा काय चमत्कार होतो ते. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.